पंच जरा स्पीडअप करायला लावायचं आहे. कल्पतरू आपली ओपनिंगचे फलंदाज लवकरात लवकर पाठवायचे आहेत.
Hello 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 Shrikant sir, hello. Hello. आता नेक्स्ट मॅच कल्पतरू चाळकेवाडी त्याच्या विरोधात काळबादेवी शिबेवाडी या दोन टीम दरम्यान हा सामना होतोय. टॉस जिंकला इथे कल्पतरू चाळकेवाडी या टीमने, निर्णय घेतलाय प्रथम फलंदाजी. हा सामना 3 ओव्हरचा राहील. हा सामना 3 ओव्हरचा राहील. पहिलं षटक हे mandatory power play.
Hello hello
hello. पहिलं षटक हे मॅन्डरी पॉवर प्ले. सामना 3 ओव्हरचा राहील. श्रीकांत सर कुठे असतील ते आपण इथे पॅव्हलिंगमध्ये यायचं आहे. जे सहसमालोचक आहेत त्यांना विनंती आहे की आपण पॅव्हलिंगमध्ये या.
बाजूला तुला बॉल संध्याकाळी द्यायला येईल, जा बाजूला जा.
Match start, match on. Striking batter Shrikant जो दमदार खेळ करतोय बॅटिंग मार्कवर. पहिला बॉल, let's play. पहिला बॉल हलक्या हाताने खेळलाय लेफ्टी बॅटर. पहिला बॉल डॉट. लेफ्टी बॅटर घातक असतात, तुम्ही पाहिलंय. युवराज सिंग, त्यानंतर Chris Gayle, Quinton de Kock, Nicholas Pooran आणि तेच चित्र आज या स्पर्धेमध्ये. जो लेफ्टी बॅटर श्रीकांत पहिला बॉल डॉट घेतलाय. गोलंदाज तयार. हो, चांगला बॉल ब्लॉकआउट होती. स्लाइस केले बॉलला पॉईंटच्या दिशेने, परंतु बॉल चाललाय अगदी डी झोन मध्ये एका धावेसाठी. रन्स एक धाव ना पण सर, रन्स धावून काढायचे. ओके, धावा कळवायचेत या बॉलवर. पंच धावा कळवायचेत या बॉलवर.
दोन धावा ते मिळालेत, धावून काढलेत. वन साईडला गुटनाटेक बॉल जाईल सीमा रेषेवर, आला इथे चौकार. दमदार स्ट्रोक इथे पाहायला मिळतो बॅटर श्रीकांत कडून. धावसंख्या आता 6 झाली आहे. पहिला ओव्हरचा खेळ सुरू आहे.
चंदू महाडिक.
गोलंदाज चंदू महाडिक उर्फ सीएम. 3 बॉलचा खेळ संपलाय, 6 धावा झाल्यात. पहिल्या षटक मॅन्डर पॉवर प्ले, लेफ्टी बॅटरसाठी इनफिल्डच्या बाहेर मिड विकेट, त्यानंतर एक लॉंग ऑनला फिल्डर आहे. हो, बॅकफूट पंच केलाय, ऑन साईडला पुल केलाय आणि बॉल जाईल अगदी डिक्लेअर झोन मध्ये, डी झोन मध्ये बॉल गेलाय एका धावेसाठी. धावसंख्या 7, 7 ऑन बोर्ड. चांगला बॉल, 7 धावा झाल्यात. पहिल्या ओव्हरचा खेळ सुरू आहे. सामना 3 षटकांचा राहील.
भाऊ, कुठं बॉल पडला बघ जरा.
7 धावा झाल्यात. पहिल्या ओव्हरचा खेळ सुरू आहे. रंगतदार लढत इथे पाहायला मिळत आहेत संध्याकाळच्या सत्रामध्ये, कारण कमी ओव्हरचे मॅच आहेत. प्रत्येक बॉल महत्वाचा आहे. श्रीकांत बॅटिंग मार्क तयार आहे. आज तो स्पर्धेमध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. धावा त्याच्या बॅटमध्ये होत आहेत. एक दमदार स्ट्रोक पाहायला मिळत आहेत. व बॉल सोडला डाऊन the leg. पंचांचा सिग्नल येईल, व्हाईट बॉल आणि 22 स्वरूपात एक धावा, एकूण 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या 9, 9 on board, highest single digit. 9 धावा झालेत. पहिलं षटक प्रगतीपथावर. सीएम पहिले 2 बॉल चांगला टप्पा, त्यानंतर कुठेतरी मागा ठरलाय. 4 बॉलचा खेळ संपला. अजूनही 2 बॉल शिल्लक आहेत पहिल्या ओव्हरमधील. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, मिस टायमिंग स्ट्रोक, परंतु सेफ आहे. बॉल चालला अगदी डिक्लेअर झोन मध्ये, फाईन लेग, एका धावेसाठी. धावसंख्या पोहोचली डबल फिगर 10 या आकड्यावरती. आता शेवटचा बॉल शिल्लक पहिल्या ओव्हरमध्ये. पॉवर प्ले मध्ये धावा होत आहेत. 10 धावा झाल्यात. संधी असते पॉवर प्ले मध्ये बॅटिंग करा संघाला, कारण फिल्डर हे इनफिल्डच्या बाहेर दोनच असतात, परंतु विकेट जाण्याची शक्यता देखील असते. शेवटचा बॉल शिल्लक आहे पहिल्या ओव्हरमधील. श्रीकांत.
कॅमेरामॅनला दे ना.
10 धावा झालेत. शेवटचा बॉल चंदू महाडिक CM. शेवटचा बॉल पहिल्या ओव्हरमधील. बॉलर तयार बॉल टाकण्यासाठी. समोर batter Shrikant. Right round the विकेटने on साईडला खेळण्याचा प्रयत्न आहे. बॉल थोडासा पुढे पडलाय. बॅटची एज लेग बायस, लेग बायस. सिंगलने धावफलक पुढे जाईल. धावसंख्या 11. पहिला ओव्हरचा खेळ संपलाय. 11 धावा झालेत. स्ट्राईक घेतोय तो श्रीकांत. 11 धावा झालेत. पहिला ओव्हरचा खेळ संपला. हा सामना 3 षटकांचा आहे. अजूनही 12 चेंडू शिल्लक आहेत. पहिल्या डावातील 11 धावा झालेत.
नाही, लय दिवस झाले, 4 वर्ष झाले.
गोलंदाज श्रेयश, नावात यश आहे. 12th man बघितलं तर एक छोटे खेळाडू आहेत. उद्याचं भविष्य आहे टेनिस क्रिकेटमधलं. सपोर्ट करतायत आवर्जून तो मॅच पाहण्यासाठी आलाय, कारण क्रिकेट हा खेळ सर्वांचा आवडता खेळ आहे.
स्पीडअप घ्यायला सांगा.
दुःख विसरायला लावणारा खेळ म्हणजे क्रिकेट. स्पीड अप करा.
एक ओव्हरची खेळ होण्यात येईल असं म्हणतो.
11 धावा.
फायनल.
हो, चांगला फटका, दमदार स्ट्रोक. स्लॉट मध्ये होता, बॉलला पाठवलाय प्लॉट मध्ये. अगदी उत्तुंग षटकार श्रीकांतच्या बॅट मधून. श्रीकांत on fire. पहिलाच बॉलवर इथे स्वागत केलंय श्रेयस श्रीकांतने. दोन्ही यस फॅक्टर आहेत, श्रेयश आणि श्रीकांत, परंतु श्रीकांत हा वरचढ ठरतोय. धावसंख्या 17, 17 ऑन बोर्ड. पहिल्याच बॉलवर इथे षटकार ठोकलाय. इथून पुढे कमबॅक करावं श्रेयश, एक यंगस्टर, भरपूर उंचीला खेळाडू आहे. राईट राऊंड the विकेटने ball down the leg, leg स्टंपच्या ball बाहेर. पंचा signal wide ball, wide plus 1. एकूण 2 धाव मिळत आहेत. धावसंख्या 19, 19 ऑन बोर्ड. दिशाहीन चेंडू, दबाव स्पष्ट जाणवतोय गोलंदाज श्रेयशवर, पण दबाव झुगारून तुम्हाला गोलंदाजी करावी लागेल. कानमंत्र दिला जातोय, सल्ला दिला जातोय. सल्ला कुणाचे घ्या, यशस्वी आणि अयशस्वी, का दोन्ही माणसं हे महत्वाचे आहेत. 19 धावा झालेत. चांगला फटका, बॉल हवेत आहे, पण भरपूर बॉल पुढे आहे, फिल्डर आहे तिथे. बॉलला कलेक्ट करेल, थ्रो करेल, तोपर्यंत 2 धावा सहजरित्या धावून काढतायत. धावसंख्या 21, 21. श्रेयश श्रीकांत चांगली फलंदाजी करतोय. आतापर्यंत 7 बॉलचा सामना काय, 16 धावा त्याने केल्यात.
ऑन साईडला खेळलाय, फुल बॉल स्क्वेअर लेग मध्ये छोटा यंगस्टर खेळाडू, त्याने थ्रो केलाय वेदांत. एका धावून धावफलक पुढे जाईल. 22 धावा झालेत, 22. कमबॅक केला आता स्ट्रायकिंगला सूरज. सूरजला जितकी स्ट्राईक मिळाली नाहीये, कारण नॉन स्ट्रायकिंगचा फलंदाज फुल लयमध्ये, रिदममध्ये आहे, त्याला स्ट्राईक देणं गरजेचं होतं. श्रेयस फिल्डिंग प्लेसमेंट चेंज केले आहे, कारण लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, लिडिंग एज कॉट पॉईंटच्या रूपात तो फलंदाज बाद. पहिला धक्का बसलाय, पहिला ब्रेक थ्रू इथे मिळालाय फिल्डिंग संघ कळंबादेवी शिबेवाडी या टीमला. 22 वर पहिली विकेट गमावली कल्पतरू चाळकेवाडी या टीमने. पहिला फलंदाज बाद. आता न्यू बॅटर मैदानच्या आतमध्ये स्वतः कर्णधार मारुती चव्हाण. ओ हाफ ट्रॅकर ऑफस्टंपच्या खूपच बाहेर, पंचा सिग्नल व्हाईट बॉल. एक्स्ट्रा रन्सने धावफलक पुढे जाईल. धावसंख्या 23 आणि ते वन बाउन्स सूचित केले. वन बाउन्स पर ओव्हर. 23 धावा. मारुती तयार बॅटिंग मार्कवर. व चांगला फटका, बॅकफूट पंच, पॉईंटच्या डोक्यावरून फिल्डर आहे, चेस करतोय, भरपूर चेस आहे आणि अखेर बॉल चाललाय सीमारेषे बाहेर, चौकार. चांगला फटका, चांगला टायमिंग इथे पाहायला मिळतं मारुतीच्या बॅटमधून. पहिला चौकार आलाय. धावसंख्या 27, 27. एक फलंदाज बाद झालाय, बाद झाला फलंदाज सूरज. दुसऱ्या ओव्हरचा खेळ सुरू आहे. श्रेयश बॉलिंग मार्कवर. शेवटचा बॉल शिल्लक आहे. दुसऱ्या ओव्हरमधील 27 धावा झाल्यात. Full toss, lower full toss, straight खेळला, फिल्डर आहे तिथे, प्लंबिंग, बॉल चालला अखेर सीमा रेषेबाहेर. बॅक टू बॅक दुसरा चौकार मारुतीच्या बॅटमधून. धावसंख्या 31. दोन षटकांचा खेळ संपला, 31 धावा, जवळजवळ 15.5 सरासरी. 31 धावा झाल्यात या ओव्हरमध्ये, तब्बल 20 धावा कुठल्या आहेत. मागा ठरला श्रेयश. दोन ओव्हरचा खेळ संपला, 3 ओव्हरची मॅच. आता अंतिम षटक, शेवटचा ओव्हर. रोहन धावगतीला ब्रेक द्यावा लागेल. धावा भरपूर झाल्यात. श्रीकांत स्ट्रायकिंग एंडला आहे. श्रीकांत आहे तो पण तर धावसंख्या मोठी असणार असं वाटतंय, तर त्याच्या बॅटमधून मोठे स्ट्रोक येत आहेत. चांगला खेळ करतोय, लयमध्ये आहे, रिदममध्ये आहे. 31 धावा.
रोहन तयार बॉलिंग मार्क पर. वो चांगला फटका, फिल्डर आहे तिथे, झेलची संधी. ओ कॅच ड्रॉप, बॉल मागे चाललाय आणि दोन धावा इथे धावून काढतायत. Catch drop, catches the win the matches आपण नेहमीच ऐकलेत, अनेक समालोचक देखील बोलतात. 33, 33, 33 धावा स्कोरबोर्डवर. ओ रिदम चुकलाय, थांबवलाय. कुठे थांबायचं आणि कुठे नाही थांबायचं हे कळलं पाहिजे. 33 धावा, रोहन तयार. ओव्हर the wicket आहे, समोर बॅटर श्रीकांत. स्लोवर चांगला फटका पिक केला ऑन साईडला, पण तो निर्णय बाकी आहे. अँगल थोडस बघितला तो चाचपणी करतात दोन्ही पंच. बघूया अखेर काय निर्णय येतोय. पंच निर्णय डिक्लेअर डी झोन मध्ये बॉल गेलाय. अँगल थोडसा चेंज झाला होतं. धावसंख्या 34, 34. जर या मैदानचा विचार केला तर विकेटच्या मागे जे डिक्लेअर झोन आहे, अगदी स्क्वेअर लेग, जो बॅकवर्ड पॉइंट, जो long stop, third man, fine leg जो एरिया आहे तिथे हा डिक्लेअर झोन आहे, डी झोन आहे. धावसंख्या 34. रोहन इथे थांबवलंय श्रीकांतला. दोन बॉल सांगा टप्प्यावर टाकलेत. अजूनही चार बॉल शिल्लक आहेत. दोनच चेंडू फेकून झालेत. पहिला चेंडू दोन धावा आणि आता सिंगल. रोहन तयार, तिसरा बॉल. ओ स्टेप फटका चॉक केला आहे, पुढे खेळला आणि हो थोडस हुडकावून दिली आहे. बॉल चालला अखेर सीमारेषे बाहेर. वळणारी वाट ही धोकादायक असतं, हे प्रात्यक्षिक इथे पाहायला मिळालंय. इथे चौकार मिळालाय, नशिबाचा चौकार. आता धावसंख्या पोहोचले 38, 38. अजूनही तीन बॉल शिल्लक आहेत. नशिबाची देखील साथ मिळते. 38 धावा, तीन बॉलचा खेळ बाकी आहे. रोहन तयार. व स्टेप फटका खेळलाय, पुढे सरसावत बॉल जाईल सीमारेषे बाहेर. आला इथे श्रीकांतच्या बॅटमधून बेधडक कडक षटकार. चांगला टायमिंग, पूर्णपणे नजरेत बॉल बसलाय. अगदी बॉल फुटबॉल प्रमाणे दिसलाय. आता धावफलक झालाय या षटकाच्या मैदाने 44, 44. अजूनही दोन बॉल शिल्लक आहेत. 50चा पल्ला गाठेल का श्रीकांत आहे तोपर्यंत शक्य आहे. रोहन.
ऑन साईडला केला दमदार स्ट्रोक, बॉलला खेचलाय, फिल्डर धावतायत, एक धावा कंप्लीट, दुसरा धाव प्रयत्न, थ्रो केलाय विकेट किपर एंडला, पण तो क्रीज मध्ये सुरक्षित. दोन धावा पूर्ण केलेत, धावसंख्या 46, 46. आता शेवटचा बॉल या पहिल्या डावातील. बॅटिंग करा संघाकडून डगआउट मध्ये अपेक्षा आहे एक चौकार किंवा एक षटकार. शेवटचा बॉल, चांगला फिनिशिंग टच देईल का श्रीकांत? शेवटचा बॉल आहे. रोहन तयार बॉलिंग मार्कवर शेवटचा बॉल टाकण्यासाठी. स्लोअर वर चांगला फटका, बॉल हवेत आणि बॉल जाईल अखेर सीमारेषेच्या बाहेर आणि चांगला फिनिशिंग टच दिले. आला इथे षटकार श्रीकांतच्या बॅटमधून. एक हाती खेळ करत धावसंख्येला पोहोचवले 52 वर आणि 53 धावांचं टार्गेट या मॅच मध्ये ठेवलंय. तसेच या स्पर्धेच्या निमित्ताने आदरणीय हनुमंत जाधव सर यांचा सत्कार, माफ करा, हनुमंत यादव सर यांचा सत्कार आदरणीय सचिन कळंत्रे सर यांच्या शुभ हस्ते होईल. एक शुभ सन्मान होईल. सदिच्छा भेट दिले या स्पर्धेच्या निमित्ताने. अनेक मान्यवर मंडळी आहेत या स्पर्धेत चांद लावलेत, चांगलं सहकार्य करतायत. सलामी जोडी लगेच या, अजून भरपूर सामने कव्हर करायचे आहे, आपणास विनंती आहे. आदरणीय सर हनुमंत यादव सर यांचा इथे सत्कार होतोय. एक उमेदी शाल आणि पुष्पगुच्छ. त्यानंतर हॅलो, त्यानंतर किरण सर यांचा सत्कार, आदरणीय किरण सर यांचा सत्कार आदरणीय अक्षय कळंत्रे सर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होईल.
स्पीडअप करा सांगा.
स्पीडअप करा, सलामी जोडी पाठवा प्लीज, विनंती आहे. आपली स्पर्धा आहे, आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण ही स्पर्धा पार पडतो आणि आता शेवटच्या टप्प्यावर आलोय. संध्याकाळ सत्र आहे आणि हिवाळी सीझन आहे, त्यामुळे आपणास विनंती आहे की सूर्य अस्ताला लवकर जातो, त्यामुळे विनंती आहे आपणास की आपण थोडं स्पीडअप करा. सर्व प्रेक्षक राजा देखील सामना पाहतायत, त्यांना देखील आनंद, या स्पर्धेचा आनंद लुटतायत.
गोलंदाज प्रवीण मोरे बल्लू.
हॅलो, सिद्धनाथ फायटर या टीमचे तेच तर गोलंदाज प्रवीण
मोरे बल्लू.
प्रवीण मोरे सर, आपण इथे व्यासपीठ व्हायचं आपणास विनंती आहे. गोलंदाज तयार. पहिला बॉल सूरज, स्ट्रायकिंगला श्रेयश. पहिला बॉल, तो पहिला बॅक टू बॉलर हा फटका खेळलाय. बॅक टू ड्राईव्ह, लॉंग ऑनचा फील्डरला बॉलवर बॉल फील्ड केलाय, तोपर्यंत सिंगल घेतले. सिंगलने खातं ओपन झालंय. सलामी जोडी श्रेयश आणि राज. नावात राज आहे आपल्या इथे. राज करायचं असेल या स्पर्धेमध्ये तर चांगला खेळ करावे, चांगली बॅटिंग करावी लागेल.
प्रवीण मोरे बल्लू यांचा सत्कार मॅगी.
इथे सत्कार होतोय प्रवीण सर यांचा, अभि सर यांच्या शुभ हस्ते. पण तत्पूर्वी एक चांगला फटका आला होता इथे बॅटर राजकडून. दोन धावा इथे मिळत आहेत. धावसंख्या 3, 53 धावांचं टार्गेट. 18 बॉलमध्ये 53 धावा करायच्या आहेत. अजूनही 50 धावांची आवश्यकता आहे मॅच मध्ये. सूरज तयार, राईट राऊंड the विकेटने ऑन साईडला खेळलाय. फिल्डर आहे तिथे डीप मध्ये अमोल. बॉल फील्ड केलाय, थ्रो केलाय, तोपर्यंत सिंगल घेतली. धावसंख्या आता 4. सिंगलने काम चालणार नाहीये, कारण प्रति ओव्हरमध्ये तुम्हाला 18 धावा करायच्या आहेत. 4 धावा झालेत, 3 बॉलचा खेळ संपलाय. मॅन्डेटरी पॉवर प्ले. या ठिकाणी मनोज सर यांचा सन्मान होतोय. मनोज टायले सर. ऑन साईडला केला, मिड ऑनचा फील्ड आलाय, थ्रो केलाय, थ्रो मिस. बॅटर सुरक्षित ते एक धावा. धावसंख्या 5. 4 बॉलचा खेळ संपला. मॅन्डेटरी पॉवर प्ले. पहिल्या ओव्हरमध्ये चांगली गोलंदाजी, बीट केलंय. दबाव वाढेल जर धावा कमी आल्या तर बॅटिंग करणाऱ्या संघावर हा दबाव निश्चितपणे वाढेल. 5 धावा. ऑन साईड चांगला फटका, दमदार स्ट्रोक, बॅकफूट पंच केलाय. बॉल जाईल वन बाउन्स सीमारेषे बाहेर, चौकार. तर मोठ्या फटक्याची अपेक्षा होती आणि इथे अपेक्षा पूर्ण केली आहे बॅटर राजने. धावसंख्या 9. आता धावसंख्येला आकार दिलाय. शेवटचा बॉल शिल्लक आहे पहिल्या ओव्हरमधील. इथे मोठा फटका येणे गरजेचं आहे बॅटिंग करणाऱ्या टीमच्या दृष्टिकोनातून. सूरज वेगाने बॉल टाकलाय. बॅट फिरवण्याच्या आधीच तो बॉल लागला होता बॅटला, स्टिकरला होता आणि स्वतः परत झेल टिपलाय. वेगवान चेंडू फेकला होता आणि पहिली विकेट मिळवली गोलंदाज सूरजने.
पहिला ओव्हरचा इथे खेळ संपलाय. 9 धावा, राज बाद झालाय. आता येणारे 12 चेंडू आणि 12 चेंडू विजयासाठी 44 धावांची आवश्यकता आहे. मॅच मध्ये प्रति ओव्हरमध्ये 22 धावा करायची आहेत. 22 धावा प्रति ओव्हरमध्ये करायचे आहेत. 9 धावा झाल्यात. 53 धावांचं टार्गेट, 44 धावांची आवश्यकता. अजूनही 12 चेंडू विजयासाठी 44 धावा. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये मिथुन, स्ट्रायकरला श्रेयश,
नाही, सॉरी, अमोल.
ऑन साईडला खेळलाय. फिल्डर आहे तिथे सूरज.
हे आम्ही खाली घालावर रे.
चांगला सेपरेशन केलंय. स्ट्राईक रोटेट झाली आहे. आता धावसंख्या 10 झाले आहेत. बॉलिंग मार्कवर सज्जला अमोल. आता मिथुन, मिथुनला इथे प्रहार केला. वन डाऊनच्या भूमिकेत आलाय. जसं भारतीय संघाचा चेज मास्टर विराट कोहली जशी कामगिरी करतो तशी कामगिरी ते करावी लागेल. हाफ ट्रॅकर ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. बीट, बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क नाही आहे. पंचांकडे डोळे विस्फारले होते बॅटर मिथुनने, पण पंच तटस्थ आहेत. धावसंख्या स्थिर 10.
10 बॉल 43.
आता समीकरण 10 बॉल 43 धावांची आवश्यकता आणि वन बाउन्स हे सूचित केले. 10 धावा झालेत. अमोल तयार. चांगला बॅटची तितकंसं कनेक्शन नाही आहे. स्वतः बॉल फील्ड केलंय. धावसंख्या स्थिर 10. आता मॅच पूर्णपणे फसली आहे. स्ट्रॉंग पोझिशनमध्ये फिल्डिंग करा संघ. अजूनही 43 धावांची आवश्यकता. 3 बॉल झालेत. अजूनही 3 बॉल शिल्लक आहे. दुसऱ्या ओव्हरमधील 9 बॉल 43 धावांची आवश्यकता. इथे षटकार ठोकावेच लागतील. हो, ब्लॉक कॉल डिलिव्हरी. चांगला बॉल, चांगली गोलंदाजी, वेगवान चेंडू, भन्नाट वेग इथे पाहायला मिळतोय. चांगलं नियंत्रण आहे, कंट्रोलमध्ये गोलंदाज आहेत दोन्ही गोलंदाज अमोल, त्यानंतर सूरज.
शेंडेवाडीला स्टेजवरशी बोलवा. PCC Shendewadi team स्टेजवरची.
हो, चांगला फटका, पॉवरफुल दमदार स्ट्रोक, लेट पण थेट आलाय इथे षटकार मिथुनच्या बॅटमधून मिड विकेट दरम्यान. धावसंख्या 16, 16 रन. हॅलो, नेक्स्ट मॅचसाठी PCC Shendewadi या टीमचे कर्णधार आपण तयार राहायचं आहे.
PCC Shendewadi final वाली टीम आहे.
या मॅचच्या दरम्यान इथे प्राईज झालंय. उमेश जाधव सर यांच्या हस्ते मिथुनसाठी एका षटकासाठी 500 रुपयाचं प्राईज झालंय, कॅश प्राईज.
ऑन साईडला चांगला पूल, चांगला फटका, पॉवरफुल, बेधडक कडक, मिथुन ऑन फायर. चांगला फटका, चांगला टायमिंग इथे पाहायला मिळत आहे. इथे चूक केली गोलंदाज अमोलने, दोन्ही शॉर्ट लाईन टाकलेत आणि त्याचा फायदा उचललाय बॅटर मिथुनने. आता धावफलक झालाय 23, 23. अजूनही 6 चेंडू विजयासाठी 30 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये.
6ला 30, 6ला.
तब्बल 5 षटकांची आवश्यकता. हा कारनामा होईल का? क्रिकेटच्या इतिहासामध्ये ही धावसंख्या सेफ नाहीये. हे धावा देखील झाले आहेत. 6 बॉल 30. श्रेयश आणि मिथुन ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. 6 चेंडू विजयासाठी 30 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये.
मला वाटतं गण्या आला असताना गण्या तर जिंकली असती.
आता गोलंदाज मार्कवर सतीश.
का गण्याला येत नाही खेळायला?
पहिला बॉल ओव्हर the विकेटने सतीश, समोर बॅटर श्रेयश. ऑन साईडला खेळलाय, स्ट्राईक देण्याचा प्रयत्न दिसतो मिथुनला. सिंगल घेतली आहे. आता धावसंख्या झाली आहे 24. आता 29 धावांची आवश्यकता. 5 चेंडू विजयासाठी 29. या स्पर्धेत नियम कंपल्सरी चेस, त्यामुळे 5 षटकार तुम्हाला ठोकावेच लागतील. हा कारनामा होईल का मिथुनच्या माध्यमातून? फिल्डिंग प्लेसमेंट चेंज केली आहे. इनफिल्डच्या आत फक्त 3 4 फिल्डर आहेत. एक पॉइंट एक्स्ट्रा कव्हर. हो, चांगला फटका ऑन साईडला खेळलाय. पहिला आलाय नाही, पहिला षटकार. चांगला फटका, चांगला टायमिंग.
काय दिला?
षटकार आला इथे. धावसंख्या 30, 30.
जाऊ दे, काय बोलू नका.
30 धावा झाल्यात. पहिला षटकार आलाय मिथुनच्या बॅटमधून. धावसंख्या 30 झाले. आता 23 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. 4 चेंडू 23.
मगच मारे ना.
हो, ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क नाही. हा बॉल डॉट. आता मॅच पूर्णपणे झुकली आहे ती फिल्डिंग करा संघाच्या बाजूने. कल्पतरू चाळकेवाडी स्ट्रॉंग पोझिशन मध्ये. आता 3 बॉल 23 धावांची आवश्यकता. एखादा नो चेंडू या सामन्यातील आव्हान जिवंत करू शकतो. क्रिकेट आहे मित्रांनो, जोपर्यंत मॅचचा रिझल्ट लागत नाही तोपर्यंत भाकीत करणं कठीण आहे. 3 बॉल 23. सतीश तयार. हो, out of the off stump. पंचा सिग्नल व्हाईट बॉल. पंचाने हात समांतर केलेत आणि धावा मिळेल अवांतर. एक धावा इथे मिळाली आहे. धावसंख्या आता 31. 22 धावांची आवश्यकता. 3 बॉल आहेत. षटक लांबवतोय गोलंदाज, कारण शेवट षटक टाकणं थोडस दबाव असतो, प्रेशर असतं. 31 धावा झाल्यात.
ऑन साईडला खेळलाय, पूल केला, फिल्डर आहे तिथे व चांगला क्षेत्ररक्षण केलंय व सावकाश सांभाळून खेळा. जे पोरं मुलं खेळत आहेत, जे लहान मुलं खेळतात त्यांना विनंती आहे की आपण थोडंसं थांबवा खेळ प्लीज. मॅच सुरू आहे. आता फक्त औपचारिकता बाकी आहे. हा बॉल देखील डॉट बॉल. धावसंख्या स्थिर 31, अजूनही 22 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. ओमसाई गलमेवाडी,
नाही नाही, ओम सायकल नाही भाऊ.
माफ करा, काळंबादेवी शिबेवाडी हा संघ थोडासा बॅकफुटला आहे.
पीसीसी शेंडेवाडी टीमला पूर्ण बोलवा की इकडं.
हो हो, हा देखील डॉट बॉल आणि हा सामना इथे फिनिश झालाय आणि मोठ्या फरकाने हा सामना जिंकलाय कल्पतरू चाळकेवाडी या टीमने. काळंबादेवी शिंबेवाडी या टीमच्या विरोधात खेळत असताना आपलं हार्दिक अभिनंदन कल्पतरू चाळकेवाडी आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला काळंबादेवी शिबेवाडी, आपलं हार्दिक आभार.
श्रीकांतच आहे.
आपण या स्पर्धेमध्ये सहभागी आहेत, चांगले फाईट दिलीत. आपण पराभव झाला परंतु काही हरकत नाही. नेक्स्ट मॅचसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील.
या मॅच मॅन ऑफ श्रीकांत.
आणि अर्थातच.